कन्हैय्या ॲग्रोचेच पशुखाद्य तुम्ही खाऊ घालावे. माझं नाव आदित्य भिकाजी चव्हाण, राणा सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही कन्हैय्याचं पशुखाद्य एक वर्ष झालं वापरतो. कन्हैय्या डायमंड पशुखाद्यामुळे फॅट एस एन एफ चांगला लागतो, दुधामध्ये वाढ होते, म्हस व्यवस्थित गाभाला येते, गाभण राहते. गायाची फॅट सरासरी तीन पाचच्या पुढे, म्हणजे तीन आठ चार झिरो. आसपासच्या म्हशी फळामध्ये फरक म्हणजे सरासरी म्हशी दहा लिटर दूध देतात, पण आमची म्हस कन्हैय्या डायमंड पशुखाद्य घातल्यापासून चौदा ते पंधरा लिटर दूध देते दोन टाईम. दिसायला वगैरे व्यवस्थित आहे, म्हणजे तब्येत बिब्येत काही खराब नाही झालेली, रेग्युलर हाय अशी आहे. गाभण राहायला काही प्रॉब्लेम देत नाही, दुधामध्ये फॅट असणे व्यवस्थित लागतो. फायदा झाला, कारण का काही तोटा झाला नाही. दूध वाढलं त्यामुळे आमचं उत्पन्न वाढत गेलं. जरी दुधाचा रेट कमी झाला तरी पण पशुखाद्याचा वापर कमी झाला, दूध जास्त झालं, पशुखाद्याचा वापर कमी, तरी पण आम्हाला म्हणजे उत्पन्न जास्तच मिळालं, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त मिळालं कन्हैय्या डायमंडमुळे. इथं तुम्हाला सांगू होते कन्हैय्या ॲग्रोचेच पशुखाद्य तुम्ही खाऊ घालावे.